माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य सचिव सतीश मोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल एस पी रितू खोकर यांना जिल्ह्यामध्ये व राज्यात होत असलेल्या माहिती अधिकारी आर टी आय कार्यकर्ते अत्यंत हुशार, निर्भीड व परखडपणे सामाजिक मत मांडणारे पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेला हल्ला याबाबत निषेध व्यक्त केला व अशा प्रकारचा संविधानिक मार्गाने जाणाऱ्या पत्रकार किंवा सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यावर होणारे हल्ले हे समाजातील विघ्न संतोषी लोक करतात, हे समाजाच्या दृष्टीने विघातक आहे. त्यामुळे त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व अशा प्रकारे आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून घडू नये यासाठी उपाययोजना करण्याची व शासन नियमाप्रमाणे संरक्षण देण्याची मागणी केली. यावेळी इंडियाचा आवाज न्यूज चॅनलचे संपादक रवींद्र कांबळे, विशाल क्रांतीचे संपादक माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष सुरेश सपकाळ, सचिव सुशांत मोरे, कार्याध्यक्ष सचिन आरवाळे, शहराध्यक्ष राजन लांडगे, उपाध्यक्ष उमेश जगताप, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष हनुमंत पाटील, उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राजू माळगे, सनी माने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामध्ये माहिती अधिकार म्हणजेच आर टी आय कार्यकर्ते यांच्या संघटनेकडून आम्ही आर टी आयमध्ये काम करत असताना आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही आज पोलीस अधीक्षक यांना आज आमच्या संघटनेच्या वतीनं जे आर टी आय कार्यकर्ते असतील किंवा पत्रकार असतील यांच्यावर जे भरीमार हल्ले होतात त्यांच्या संदर्भात आम्ही माननीय आमचे महाराष्ट्र सचिव सतीश मोटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये आर टी आय कार्यकर्ते संतोष कदम यांच्यावर जो खुनी हल्ला झाला, त्यांचं खून करण्यात आलं, त्या अनुषंगानं आम्ही आज आमच्या संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचा निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धाही अशा पद्धतीनं हे निषेध नोंदवणे गरजेचं आहे. त्या संदर्भात आम्ही सांगलीमध्ये येत्या काळामध्ये असे अनुचित प्रकार जर घडले तर आम्ही हे आंदोलन मोठ्या स्वरूपाचे करून योग्य ते आर टी आय कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही आज आमच्या संघटनेच्या वतीने करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.